maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
महायुती सरकारने जे काही काम केलं ते जनतेनं पाहिलेलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वित्तमंत्री म्हणून अर्थसंकल्प मांडला आणि महाराष्ट्राला भरभरून दिलं. त्यामध्ये कष्टकरी, कामगार, शेतकरी, युवक, विद्यार्थी यांच्यासाठी घोषणा केल्या आणि त्या लगेच अंमलातही आणल्या. आज इथे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आहे. या लाडक्या बहिणींसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी विविध योजना आणल्या आहेत. एवढंच नव्हे तर पिंपरी विधानसभेसाठी वित्तमंत्री म्हणून अजितदादांनी हजारो कोटी रुपयांचा निधी, जो कुण्या आमदारालाही मिळत नाही, तो निधी पिंपरी विधानसभेला अण्णा बनसोडे यांना दिला आहे. त्यामुळे नक्कीच आमदार अण्णा बनसोडे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास रुपालीताई चाकणकर यांनी व्यक्त केला आहे.
चे अधिकृत उमेदवार आदरणीय अण्णा या भागामधून निवडणूक लढवतात आहेत. यामध्ये महायुती सरकारने गेल्या कालावधीमध्ये जी काही कामं केली ती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेली आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी वित्तमंत्री म्हणून अर्थसंकल्प मांडला आणि महाराष्ट्राच्या जनतेला भरभरून दिलं. यामध्ये कष्टकरी, कामगार, शेतकरी याचबरोबर युवकांना, विद्यार्थ्यांना ज्या काही घोषणा त्यांनी अर्थसंकल्पामध्ये मांडल्या त्या तातडीने अस्तित्वात आणल्या आणि पूर्ण केल्या. यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, त्याचबरोबर या बहिणींच्यासाठी आणि त्यांच्या घरातल्या कुटुंबियांसाठी सुद्धा विविध योजना आणल्या आणि त्या पूर्ण केल्या. या सगळ्या योजना वाड्या वस्त्या पाड्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी महायुती सरकारने घेतली आणि ती लीलया पार पाडली. इतकंच नाही, या सगळ्या माध्यमातून आदरणीय दादांनी लोकप्रतिनिधी म्हणून अण्णांना जो काही निधी दिला त्या निधीच्या माध्यमातून या भागातल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अण्णांनी प्राधान्य दिलं. हजारो कोट्यावधीचा निधी जो आजपर्यंत कधी आमदारांना मिळाला नव्हता, इतक्या मोठ्या प्रमाणातला निधी आदरणीय दादांनी आपल्या या आमदारांना दिला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवले. मला खात्री आहे येणाऱ्या 20 तारखेला या भागामधून अण्णांना मोठ्या प्रमाणात मतदान होईल आणि या मतदानाच्या माध्यमातून 23 तारखेला विजयाचा गुलाल हा अण्णा बनसोडे यांचाच असेल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.